अनेक मात्र या ठिकाणी बाजारपेठ आपण खानिवलीची बघू शकतायत. अनेक नागरिकांची मतं आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. अनेक नागरिक तेवढ्याच मात्र उत्साहामध्ये मतदान मात्र करतायत. या ठिकाणी अजून मतदार आहेत.
आपला कमीत कमी
आपल्याला मत आहे का ताई? नमस्कार, आपल्याला मत आहे?
नाही.
मत नाही आहे. त्याचबरोबर इकडे आहेत, आपल्याला मतदान आहे?
आहे.
नक्कीच मतदार नागरिक या ठिकाणी आहेत. विक्रमगड विधानसभेचे प्रश्न जास्त विधानसभेमध्ये कोण मांडणार, तुम्हाला काय वाटतं? प्रकाश निकम, भोये की सुनील भुसारा?
हॅलो,
बहुतेक भोये सर.
हा
भोये मांडतील असं आपलं मत आहे. विक्रमगड विधानसभेची निवडणूक आता मात्र जवळ आलेली, वीस तारखेला मतदान करायचं आहे. तर आपण सामान्य माणसापर्यंत पोहोचत आहोत. मशाल न्यूज नेटवर्क, खानिवली नाका या ठिकाणी आपण आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
परेश पाटील. परेश पाटील.
परेश पाटील आमच्या समोर जोडलेले आहेत. मोबाईल शॉप त्यांचं या ठिकाणी आहे. एक आम जनता आहे, सर्वसामान्य माणूस म्हणून विक्रमगड विधानसभेबद्दल तुम्हाला काय काय जागरूकता आहे? किती उमेदवार आहेत आतापर्यंत? कुणा कुठ्या उमेदवाराची नावं आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत?
निकम सर, भोये सर आणि भुसारा साहेब.
निकम साहेब, भुसारा साहेब, भोये साहेब, तीन उमेदवार तुमच्या समोर आहेत.
भुसारा साहेब, भोये सर. बरोबर.
तर तीन उमेदवारमध्ये चुरस वाटते का तुम्हाला?
आता सगळे जुने उमेदवार आहेत, सगळे ऍक्टिव्ह उमेदवार आहेत, त्याच्यामुळे तिघांमध्ये चांगली चुरस तर होणारच आहे. आमदार, विद्यमान आमदार.
तर महाविकास आघाडी, महायुती की जिजाऊ पक्षाकडनं कॉम्पिटिशन या ठिकाणी लागेल?
आत्तापर्यंत जिजाऊचा ज्यांना सपोर्ट राहिला ते आत्तापर्यंत आमदार झालेले आहेत, त्याच्यामुळं निकम साहेब नक्कीच निवडून येतील अशी आशा वाटते.
आणि भोये आणि भुसारांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तशी निवडणूक चुरशीचीच होईल, त्याच्याबद्दल तर वादच.
या ठिकाणी सामान्य नागरिक आहेत आणि त्यांनी म्हटलेलं आहे की प्रकाश निकम आपण या ठिकाणी जिजाऊच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि ते या ठिकाणी निवडून येतील असं मात्र या ठिकाणी आपण ऐकलेलं आहात. मशाल न्यूज नेटवर्क अजून जाणून घेऊया. नक्कीच आपण जाणून घेऊया. अजून या ठिकाणी नागरिक आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव कल्पेश पाटील.
कल्पेश पाटील, आपण कुठे राहत आहेत?
मी खानिवलीमध्ये राहतो. मी ब्लू स्टारमध्ये एक परमनंट ऑपरेटर म्हणून काम करतोय.
खानिवलीमध्ये आपण राहत आहेत.
हां,
म्हणजे खानिवली ही या पंचवीस गावांची बाजारपेठ आहे.
हो.
तर नक्कीच आता विधानसभेचे वारे वाहत आहेत. वीस तारखेला आपण या ठिकाणी मतदान करणार आहात. तर काय म्हणाल, कुठल्या तीन ते चार उमेदवारांमध्ये जास्त चुरस असेल?
प्रथम मला बोलायचं झालं तर सुरजबद्दल नेहमी मी तुझे ब्लॉग मी ऐकत असतो. खूपच छान अशी आम्हाला माहिती किंवा मशालमधून आम्हाला नक्की आम्हाला सतत आम्हाला पाहायला मिळत असते.
मशाल, धन्यवाद.
त्याबद्दल मी तुझा खूप खूप धन्यवाद करतो. आणि आता बघायला गेलं तर महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये चुरस मला जास्त बघायला मिळते. निकम साहेबसुद्धा स्ट्रॉंग उमेदवार आहेत, त्याबद्दल काय वाद नाही आहे. जिजाऊचे त्यांना समर्थन आहे.
पण आता आपला मा पक्ष म्हणून आता आपला माणूस याच्यामध्ये सर्व काही येतं.
पक्ष म्हणून.
आपला माणूस लोक का म्हणतात? कारण की लोकांना आपला वाटतो म्हणून त्याला आपला म्हणतात.
मग तीन उमेदवारांमध्ये चुरसता तुम्ही म्हणताय, तर एक भोये सर, त्याचबरोबर बघितलं आपण निकम आहेत, त्याबरोबर भुसारा साहेब आहेत.
ह्या हो हां,
या तीनमध्ये चुरसता मला तुम्हाला वाटत आहे. तीन उमेदवारमध्ये ॲक्टिव्ह उमेदवार तुम्हाला कोण वाटतो
ॲक्टिव्ह उमेदवार तसे तिघे पण आहेत, पण जास्तीत जास्त मला प्रमाणामध्ये मला भुसारा साहेब वाटतात, कारण की त्यांनी विद्यमान आमदार आहेत ते ऑलरेडी आणि त्यांनी ते आपल्या आपले जे प्रश्न आहेत ते थेट मंत्रालयात जाऊन किंवा ह्याच्यामध्ये ते मांडतात आणि आपण ते बघितलेलं आहे, लाईव्ह बघितलं आहे. त्यांची बोलीभाषा विधानसभेमध्ये खूप चांगल्या प्रकारे आपले विषय मांडलेले आहेत.
विधानसभेमध्ये? थोडक्यात अनुभवी नेता तुम्हाला हवा आहे,
अनुभवी नेता हवा आहे आणि आम्हाला रोजगार आम्हाला मिळेल, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना मतदान करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला तसे आश्वासन दिलेले आहेत आणि त्यांची कामं आम्ही बघितलेली आहेत. जव्हारमध्ये म्हणा, जव्हारमध्ये खूप सुंदर हॉस्पिटलचं त्यांनी काम केलेलं आहे, वाड्यामध्ये खूप चांगल्या खाटा त्यांनी वाढवलेल्या आहेत. अशा आम्ही कामं बघितले, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आणखी कामं होतील आणि त्याप्रमाणे आम्हाला ते विद्यमान आमदार आणि पुढे सुद्धा तेच राहतील किंवा जर ते आमदार झाले तर ते आता कदाचित पालकमंत्रीसुद्धा आपले होऊ शकतात या त्याला मिळेल.
म्हणजे मंत्रीपद पालघर जिल्ह्याला मिळेल.
त्याच्यामुळे आपल्याला आणखी त्याचा स्कोप आहे की आपल्याला आणखी कामं होतील आपल्या जिल्ह्यामध्ये. हा हे आमचं ध्येय आहे, म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात भुसारा साहेबांना आम्ही मतदान करण्याचं ठरवलेलं आहे.
नक्कीच मशालशी आपण संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. आपण या ठिकाणी कल्पेशजी पाटील यांनी जाणलेलं आहे की सुनीलजी भुसारा हे आमदार व्हावेत, कारण नुसते आमदार नाही तर विधानसभेमध्ये ते आवाज उठवत आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहे. इतर उमेदवार विधानसभेपर्यंत पोहोचलेले नाही आहेत, पण सुनील भुसारा हे विधानसभेमध्ये प्रश्न मांडणारे आमदार आहेत. अनेक अनेक प्रश्नांनी आतापर्यंत सोडवले असंही त्यांनी मत जाणलं. जिल्हा विधानसभा विक्रमगड मात्र पाहत आहे आणि म्हणून सुनील भुसारा यांना मात्र मतदान ते मात्र करणार आहेत. मशाल न्यूज नेटवर्कशी आपण संपर्क साधल्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच.
तर आपण या ठिकाणी खानिवली नाक्यावर आहोत आणि जाणून घेऊया.